Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण एक बटाटा आणि एक बीटापासून ना अतिशय पौष्टिक आणि हेल्दी अशी रेसिपी पाहणार आहोत. ही रेसिपी ज्यांना बीट आवडत नाही ना ते सुद्धा अगदी आवडीने खातील आणि जर तुम्ही एकदा केली ना तर खरंच या रेसिपीच्या प्रेमात पडाल, इतकी जास्त अप्रतिम ही रेसिपी होते. करायलासुद्धा सोपी आहे, झटपट बनणारी आहे आणि कमीत कमी साहित्यामध्ये तयार होणारी आहे. तर चला थोडाही वेळ न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी जर चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल ना तर नक्कीच एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका. आता इथे पाहू शकता मी बीट किसून घेतलं आहे आणि अर्ध्याच बीटाचा इथे मी वापर करते, कारण की ही रेसिपी ना मी एक जणांसाठी करते, त्यानुसार अर्ध बीट पुरेसं आहे. पण जर तुम्ही जास्त लोकांसाठी करत असाल ना तर बीटाचं प्रमाण इथे तुम्ही वाढवू शकता. त्याचबरोबर एक बटाटा उकडून घेतला होता आणि तो सुद्धा हाताने छान असा कुस्करून घेतला आहे. जर बटाटा कमी उकडले गेला असेल किंवा मऊसूत असं उकडला नसेल ना तर तुम्ही किसणीने सुद्धा किसून घेऊ शकता, पण मी इथे बटाटा छान मऊसूत शिजून घेतलेला म्हणून हातानेच कुस्करलेला आहे. आता इथे टोमॅटोसुद्धा आपल्याला पाहू शकता बारीक असा कट करून घ्यायचा आहे. अगदी बारीक कट करायचा आहे, जितका तुम्हाला टोमॅटो बारीक कट करता येईल ना तितका हा टोमॅटो बारीक कट करून घ्या. आणि शक्यतो लाल टोमॅटो असेल ना त्याचाच वापर करा, म्हणजे या रेसिपीला अजून जास्त छान अशी टेस्ट येते. ही रेसिपी अशी आहे ना की मुलांना डब्यालासुद्धा देऊ शकता, पाहुणे रावळे आले ना तरीसुद्धा बनवू शकता. खूप जास्त अप्रतिम लागते, अगदी बोटे चाटत राहाल इतकी जास्त भन्नाट ही रेसिपी तयार होते. आता इथे पाहू शकता सगळंच अशा पद्धतीने मी चिरून घेते, कांदा, टोमॅटो आणि आपल्याला जी कोथिंबीर वगैरे लागणार आहे ना तीसुद्धा बघा इथे कट करून घेतली आहे. इथे मी थोड्याशा लसणाच्या पाकळ्या आणि अद्रक ते सुद्धा अगदी बारीक असं कट करून घेतलेलं आहे. तुम्ही किसून घेतलं ना तरी चालेल, किंवा मग अद्रक लसणाची जर तुमच्याकडे पेस्ट असेल ना ती वापरली तुम्ही तरीसुद्धा चालणार आहे. आणि एक मीडियम आकाराचा कांदा इथे मी बारीक कट करून घेतला आहे. तुम्ही जर इथे बीटाचं आणि बटाट्याचं प्रमाण जास्त घेतलं असेल ना तर कांदा टोमॅटोचं प्रमाण तुम्ही इथे वाढवू शकता. आता गॅसवरती एक पॅन तापत ठेवला आहे. पॅनमध्ये अगदी एक पळी इतपत तेल घालून घेऊया. तेल तापलं की त्यामध्ये अद्रक लसूण घालून घेतलं आहे आणि ते सुद्धा तेलावरती छान असं परतून घेतलं आहे. त्याचबरोबर यामध्ये आपल्याला कांदा आणि टोमॅटोसुद्धा घालून घ्यायचा आहे आणि अगदी छान मऊ शिजेपर्यंत हा कांदा टोमॅटो परतून घ्यायचा आहे. पाहू शकता खूप जास्त फास्ट गॅसवरती परतायचा नाही, मीडियम गॅसवरतीच हा कांदा टोमॅटो आपल्याला परतून घ्यायचा आहे. चवीनुसार मीठसुद्धा घातलं आहे, म्हणजे कांदा टोमॅटो परतण्यास लवकर मदत होते. जर तुम्ही घाई गडबडीच्या कामामध्ये ही रेसिपी जर करत असाल ना तर अशा पद्धतीने कांदा टोमॅटो परतताना मीठ टाका, म्हणजे तुमचा वेळसुद्धा वाचतो आणि कांदा टोमॅटोसुद्धा लवकर परतला जातो. आता इथे पाहू शकता बऱ्यापैकी कांदा टोमॅटो आपला परतून झालेला आहे. अगदी गोल्डन असं होऊन द्यायचं नाही, फक्त मऊसूत होईस्तोपर्यंत हा कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे.
आता यामध्ये काही सुके मसाले घालूया. अगदी बेसिक मसाले आहे, कोणतेही जास्तीचे मसाल्यांचा वापर इथे मी केलेला नाही. अर्धा चमचा हळद घातली आहे, 1 चमचा धना पावडर घातली आहे, अर्धा चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा बेडगी मिरची घातली आहे. बेडगी मिरचीने रंग खूप छान येतो या रेसिपीला, त्यामुळे आवर्जून घाला. 1 ते 1.5 चमचा इथे मी पावभाजी मसाला घातला आहे. असेल तर आवर्जूनच घाला, खूप छान अशी टेस्ट येते. आणि फोडणीला कोथिंबीर घालून घेऊया आणि हे मसाले तेलावरती स्लो गॅसवरतीच परतून घेऊया. अगदी बारीक गॅसवरती मसाले परतायचे आहेत, नाहीतर मग खाली लागू वगैरे शकतात किंवा मग करपू वगैरे शकतात. आता यामध्ये ना अगदी थोडंसं मी पाणी घालणार आहे, कारण की मसाले खाली वगैरे लागू शकतात, त्यामुळे बघा अशा पद्धतीने अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे आणि मग हे मसाले आपल्याला परतून घ्यायचे आहेत. एक 10 ते 15 सेकंद मसाले परतल्यानंतर ना यामध्ये आपल्याला बीट घालून घ्यायचं आहे आणि सगळं बीट आपल्याला यामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही यापूर्वी ना ही रेसिपी फक्त बाहेर डोशाबरोबर वगैरे आपण खातो ना तिथे खाल्ली असेल, पण यापूर्वी तुम्ही कधीच घरी बनवली नसेल. इतकी जास्त अप्रतिम होते ना, तर नक्कीच तुम्ही पुन्हा पुन्हा कराल. आणि डोशाबरोबर आपण नेहमी बटाट्याची भाजी तर करतच असतो, पण या पद्धतीची भाजी नक्कीच करून पहा, अगदी बोटे चाटत राहाल. आणि तुम्ही ही भाजी ना चपातीसोबतसुद्धा खाऊ शकता, कशासोबतही खाल्ली ना तरीसुद्धा अप्रतिम लागते. थोडंसं पाणी टाकून 1 ते 2 मिनटासाठी एक वाफ काढून घेतली. त्यानंतर पुन्हा झाकण काढून यामध्ये आपल्याला जो कुस्करून घेतलेला बटाटा होता ना तो घालून घ्यायचा आहे. बटाटा इथे तुम्ही पाहू शकता अगदी छान असा मॅश करून घ्यायचा आहे. तुम्हाला हवं असेल ना तर तुम्ही किसणीने सुद्धा किसून घ्या, म्हणजे मॅश करायला खूप जास्त वेळ लागणार नाही. बघा अगदी या पद्धतीने मॅश करून घ्या. तुमच्याकडे जर पावभाजी मॅशर असेल ना त्याने सुद्धा हा बटाटा तुम्ही मॅश करू शकता. जितका तुम्हाला हा बटाटा यामध्ये मॅश करता येईल ना तितका मॅश करून घ्या, म्हणजे ही भाजी ना खायला अजून जास्त अप्रतिम लागते. आता यामध्ये आपल्याला पुन्हा थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे आणि छान असं मिक्स करून घेऊया. या भाजीचा सुगंधच इतका छान असा पसरतो ना घरामध्ये, कोणाला कळणारसुद्धा नाही ही बीटाची भाजी आहे. खूप जास्त अप्रतिम लागते चवीला. तुम्ही पावासोबतसुद्धा खाऊ शकता, ब्रेडसोबत खाऊ शकता किंवा मग डोसे वगैरे करतो ना आपण उत्तप्पा, त्याच्यासोबतसुद्धा खाऊ शकता. मुलांना चपातीसोबत डब्यालासुद्धा देऊ शकता. आता बघा पाणी घातल्यानंतर आपल्याला हे झाकण ठेवून 5 मिनिटासाठी ना अगदी बारीक गॅसवरती शिजून द्यायचं आहे. इथे पाहू शकता एक 5-1 मिनटं झालेले आहेत आणि अगदी बारीक गॅसवरती मी शिजून दिली आहे भाजी. अजिबातच गॅस कुठेही मोठा वगैरे केलेला नाही आहे. मस्त आपली ही चमचमीत बीट आणि बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. यापूर्वी तुम्ही कधी बीट आणि बटाट्याची भाजी केली का हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा आणि एकदा आवर्जून करून पहा, कारण की खूप जास्त अप्रतिम लागते. वरनं कोथिंबीर घालून घेऊया आणि गॅस इथे आपल्याला बंद करून घ्यायचा आहे. तर आजची ही पौष्टिक रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.